आंदोलकाला म्हणजे ज्या माणसानं गाडीवरती हल्ला केला घाल हल्ला केला त्या माणसाला त्यांनी अटक केली नवना ताबांच्या गाडीवरती पेट्रोल टाकून आग लावण्यात आली आणि परत म्हणला हा याच्या नेवणीला हल्ला केला परत कोण आरोपी त्या सगळ्या महाराष्ट्राला बघितलं आम्हाला सांगायचं एकच आहे आम्ही संविधानाची भाषा बोलतोय आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय हक्क अधिकाराची भाषा बोलत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेन खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या विरोधी पक्ष नेत्यांच्या माणसांना आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेत्यांना आमची विनंती आहे प्रत्येक आमदार खासदाराला आम आमची विनंती आहे की आमचं आज वर्षी ओबीसीचं आरक्षण गेलंय आणि तुम्ही बोलायला तयार नाही आम्ही गाव गावगाण्याची पोरं ओबीसीची पोरं आम्ही बोलायला लागलोय तर आमच्यावरती हल्ले होत आहेत मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण केलं नाही काय बोलतोय मी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तुम्ही केलं नाही हे मी ओबीसीला सांगतोय ओबीसीच्या नेतृत्वाला सांगतोय ओबीसीच्या आमदार खासदारांना सांगतोय की आपलं ओबीसीचं आरक्षण आज रोजी गेलंय आणि हे ओबीसीचे आरक्षण गेलंय म्हणून आम्ही आंदोलन घेतोय मेळावे घेतोय माऊनी आतापर्यंत नऊ हल्ले झालेले आहेत बैठक आत्ताच हल्ला झाला परवाच्या त्या पवन हल्ला झाला तो जो नितीन जगताप नावाचा मुलगा याने ना प्रवीण जगताप आणि नितीन जगताप ज्या नितीन जगताप न वीस ऑगस्टला पोस्ट केली होती आता काही माणसं म्हणतील त्या विजयसिंह पंडिताला काय जाऊ द्या जाऊया त्याच्यावर बोलून पाऊस पडतो माझ्या माता भगिनी माझ्या समोर बसले त्या पंडिताला त्यानं गोष्ट केली की विजय पंडित मला तुम्ही काम देऊ नका पण मला हातीला ठोकायची एक संधी द्या त्याच नितीन जगताप नवा पवन कर दोन्ही हात लोडलेले डोक्यामध्ये रॉडनं वार केलाय त्याला टाके पडलेले आहेत आजपर्यंत त्या आरोपींना अटक झालेली नाही आणि आता माझ्या गाडीवरती हल्ला करून गाडीच्या काचा फोडल्या माझ्या बरोबर असलेल्या दोन पोरांना मुक्कामार मुक्काम त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली पण त्याला सोडा करून परत हे हामखोर परत मनाला शिबी दिली हे सगळी लोक त्या आता पोलीस स्टेशनला दाबा झाले मुख्यमंत्री महोदय आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जगायचा अधिकार आहे का आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले राजर्षी शाहू महाराज या महामानवाने आम्हाला आरक्षण दिलंय हे आरक्षण आज रोजी तुम्ही घालवलंय आम्ही कोर्टात गेलोय आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय रस्त्यावरची लढाई लढत असताना ओबीसी बांधवांना माझं स्थान जाती पातीची लढाई लढायची ही वेळ नाही आता तुम्हाला पातीच्या बाजूने उभं राहावं लागेल ओबीसीच्या बाजूने उभं राहावं लागेल नाहीतर माणसं म्हणतायत एका बाजूला धनगरांचं आरक्षण उभं राहिले एका बाजूला बंजारा समाजाचं आंदोलन उभं राहिले ओबीसी मधल्या वेळ बघा आणि आमच्या लढाई आहे ओबीसीचं आरक्षण आज रोजी ताटपने आरक्षण कोणतरी काढून घेऊन जातोय ताटपला घास अंगावरचे कपडे तुमचे काढून कोण तरी घेऊन जाते अरे जमा होतात पण ओबीसी म्हटलं पण ओबीसी एकवट नाही जिल्ह्यामध्ये करमनोरीला एक लाखापेक्षा जास्त लोक जमा झाली माझे गाव वगैरे सगळ्या लोकांना हात जोडून करतायची विनंती आहे आज तुम्ही दैत नांदूर मध्ये उपस्थित आहात दैत नांदूर आणि त्या राक्षसाची पूजा केली जाते या महाराष्ट्रामध्ये देशामधले जे गाव आहे माझ्या माता भगिनी पुढे उपस्थित आहे आपल्या आरक्षणाची बाजू आम्ही मीडियाच्या माध्यमात मानतोय टीव्ही चॅनल वरती किती देतोय मिळाले घेतोय या अप्पर पावसातल्या माझ्या माता भगिनी माझ्या समोर उपस्थित आहेत आता बऱ्याच वक्त्याने <प्ति> सांगितलं की माझ्या पोस्ट वरून बोलले काय करणार कारण सत्ताधारी आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही आमदार आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही मंत्री आपल्या बाजूने बोलायला तयार नाही तुम्हाला लवकर बोलावं लागेल कारण आम्ही आमच्या जाती जातीमध्ये विभागून गेलोय अरे एक स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे नावाचा एक नेता महाराष्ट्रामध्ये हा माणूस हा माणूस आज वती जर जिवंत असता तर ता या महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवती ही वेळ आली नसते जबाबदारीला बोलतोय मी तुमच्यासमोर आलो म्हणून नाही बोलत लोकनेता ज्या माणसाला म्हटलं गेला लोकनेता आणि एका बाजूला भगवान गडावरच्या उस्तोड मजुराच्या खंद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवरायांचे वंशात उदयनराजे यांच्या खांद्यावरती हात ठेवावा राजेने तुम्हाला आमदार करतोय राजेने तुम्हाला मंत्री करतोय का बोलतो मी तुमच्या समोर कारण तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागल ओबीसी म्हणून एक व्हावं लागल आता आमच्यामधल्या छोट्या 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 जाती आहेत या जातींच्या हिताचं संरक्षण तुम्हाला मला करावं लागल तुम्ही आम्ही ज्या गाव वगैरेमध्ये गावच्या गाव, गाव तुमची आमची लोकसंख्या आहे अरे आता हल्ला झाला तर अडव आपल्या भागातल्या सगळी लोक फोर व्हीलर गाड्या काढून तिथून आम्हाला आडवा भेटायला आले अरे गाव गाड्यामध्ये तुमची आमची संख्या जास्त असून जर तुमच्या आमच्यावर हल्ले होत असतील तर गावगाळ्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं छो काय होणार गाव घरातला माळी साळी गोळी हटकर धनगर समगार मंजारी लोणारी परीट हुराव घरची नावी सुतार लोहार कुंभार बेलर बेलर रामोशी मुस्लिम सामाजामध्ये सगळे ओबीसी बांधव या सगळ्या माणसांचं संरक्षण करायची तुम्हाला आज गरज आहे बैलाबताच्या बरोबर आहे का दौडबा बरोबर आहे का चुकीच आहे लढावं लागेल की नाही लढावं लागेल बरोबर आहे का हा बरोबर आहे का बाळासाहेब बरोबर आहे का चुकीच आहे काय अनो साहेब चांगले साहेब सगळ्यांची नावं घेतो नाही आमचे सारस पण कुठे अरे बारका भिजू नको तुझ्या भवितव्यासाठी चाललंय किती आमच्या घरात चालले आमची इतकी मंडळी आहेत सगळी अरे किती जणांची नावं घ्यायची आलेल्या माझ्या माता भगिनीच पावसात भिजत सुनील ठाकरे साहेब चालत साहेब कुठे सगळी मंडळी आता हे बघा नाव दुबळे साहेब नाव घेतलं नाही म्हणताल आमचे कोळे कोळेकर कुठे दुसरे सुशील कोळे कोळेकर आता हे बघा नाव यांची घेतली आणि यांची नाही घेतली असं केटकर साहेब अजिबात मनात मानायचं नाही गाव वगैरे अठरा पगड जातीची लढाई आपल्याला उभी करायची ओबीसीची लढाई आपल्याला उभी करायची आता काही होत कमी जास्त उन्नीसली तोड बाबा अरे तुम्ही आम्ही गाव घरातली शेतकऱ्याची पोर तुम्ही आम्ही गाव घरातली व्यवसाय करणारी पोर तुम्ही आम्ही गाव घरातली उस्तोर मधून उस्तोरी करणारी पोर अरे आमच्या माता भगिनीने जर काष्टा घातला अरे हातामध्ये जर कोयता घेतला नाही माणसं नाही म्हणायची आज आपण काय बोल काय प्रेम अरे चांगलंय काय अध्यक्ष विखे पाटला पाटील तुमची पाच राजकारणात कारखाने तुमच दूध संस्था तुमच्या आमदारकडं खासदार क्या तुमच्याकडं शिक्षण संस्था तुमच्याकडे मुसाची शेती तुमच्याकडं वाहिनरी तुमच्याकडं नोकरदार तुमच्याकडं आणि तुम्ही काय केलं ओबीसीचं आरक्षण संपवलं आणि मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये आणून घुसवलं अरे गाव वगळ्यामधला माझा दोंगा साक्षीला काम करणार आहात बोलून त्याचं काम करणार आहात विमुप्त जातीमधला माणूस अरे या माणसाचं होणार काय अरे विजय पाटील महारा या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती सात म्हणून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद या महाराष्ट्राच्या आमदार दोनशे कारखाने तुमच्या नावावर दादा पवार सुप्रिया सुळे शरद चंद्रजी पवार अरे मराठा समाज जर ओबीसी मध्ये सामील झाला तर गाव वगळ्यातल्या ओबीशींच्या जाती तुमच्या स्पर्धेमध्ये टिकतील का तुमचं आमचं एखादं पूर्व शिक्षक होईल डॉक्टर होईल नोकरीला जाईल अरे तुमच्या आमच्या एखाद्या माता भगिनीला आपलं लेकरू कलेक्टर व्हायचं स्वप्न बघितलं तर ह्या राज्यकडच्या लोकांच्या स्पर्धेमध्ये तुमचं लेखडू का। काल परवा सुप्रिया फुले बोलल्या अजित पवार बोलले की आर्थिक परिस्थितीवरती म्हणे आरक्षण द्या त्या कर्जत दामखेलमध्ये फासे पाड्याची एक माता भगिनी काल परवा म्हणून भाऊली अरे त्या माता भगिनीला अंत्यसंस्कार करायला दारा त्याग करतात आता मी तुमच्या समोर एवढं बोलतोय आता मी तुरुस्कर बोलतोय माझ्या माता भगिनीला सांगणार आपल्या लेकीला शिकवायचं तिला संघर्ष करायला शिकवायचं अरे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पाच जागेने ज्या माणसांना आमदार केलं खासदार केलं वतनदार केलं जागेदार केलं त्या माणसाने तुमचं आमचं आरक्षण संपवलंय आता एवढा पड पाऊस पडतोय खूप काही बोलता येण्यासारखाय का तर मी एक प्रश्न तुमच्या समोर उपस्थित करणार आहे आमच्या पवनकर बरोबर हल्ला झाला नवना साबांची गाडी पेटवली आमच्या बैलांचा रोज शिळ्या आणि रोज धमक्या येत आहेत आमच्या बजरंग साधक आमच्या सुनील ढाकडे वरती केसेस दाखल हा खोट्या केसेस सत्तर लोकांची यादी आहे दोन लोकांना मारून झालंय अजून सत्तर लोकांना मारलं जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जीवाची कुर्बानी करणारे आम्ही अनुमेदार ओबीसी वाटव होतो मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमचं आरक्षण संपवलंय आज ओबी हा ओबीसी शांत आहे हा ओबीसी विखुरलेलाय बाळासाहेब आपल्याला या सगळ्या दात समूहांना एकत्र आणावं लागेल आणि एका जातीचा मोर्चा मध्ये निघाला तर सरांगीला खुखुऱ्या खुल्या तुझी कुठली जात आणि किती टक्के एक जात रस्त्यावर उतरली तर लाखोंचा जनसागर होता आणि गावगड्यातला ओडीशी एकत्र <प्रेण> आला तर रस्ता मिळायचा नाही रस्ता आज रोजी गरज आहे कुणाची आज रोजी गरज आहे वंदनीय गोपीनाथराव मुंडे सारख्या लोकनेत्याची काय कितीचं बोललो आज रोजी गरज आहे सर्व माणसांच्या मनामध्ये अरे माझा नेता आहे अरे माझा माणूस आहे गोपीनाथराव मुंडेंना एक प्रश्न कोळेकर साहेब विचारला गेला अरे काय तुम्ही देशाचं नेतृत्व करताय तुम्ही काय केलंय या लोकांना आजही हे लोक उतरवल्या जातात त्यावेळी गोपीनाथराव मुंडे बोलले कि या महाराष्ट्रामधल्या सामान्य माणसांना मी जर काही देऊ शकलो नसेल तर मी एक गोष्ट दिले स्वाभिमान आता काय बोलावं किती बोलावं तुम्ही आम्ही माणस राहुगाची माणसं आहोत तुम्ही आम्ही पुणे श्लोक शिल्ल्या देवी बळकर संत भगवान बाबा संत सेवालाल महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजश्री शाहराजा चंत काजे बाबा असे नामी शिवाय महाले शिवाचे खरं एक माणसांची प्रेरणा डोळ्यासमोर घेऊया आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची एकजूट करूया आणि मी एक तुम्हाला माता भगिनींना एक सवाल करणार आहे तुम्ही जर होय म्हणाला आता परत हात हातकंदबाजी करतोय परत मला लक्ष्मण हातेश कंदबाजी करतोय माऊली आबा अजून सगळी मंडळी माझ्या मागे उभी राहिलेल्या सगळ्या लोकांना दादर साहेब अरुण भाऊ मुंडे साहेब अरे पुढे पुण्याची नावं घेऊ हे बघा आज आजपासून लढायचं ठरवा आपण आपण जर लढलो तर आपण वाचलो आपण जर योग झालो तर तुम्हाला आम्हाला अधिकार मिळतील आनी तुम्हें आनी जर एक नहीं ढालो नहीं ढालो तब आप तेरा प्रत गुलामी दावा लगे काय कराई से देखरवा काय कराई से देखरवा आनी एक कस्तमना बाबा सरबंता बाबा सरबंता एक मंत्र संगे आप तेरा जो तेरी मतासा अधिकार दिलाए या राज्य लो कर्जा लोगों ने एक कस्तमंत्र या राज्यकर्त्या लोकांना मताची भाषा शिकवली ओबीसी <music> म्हणून एक व्हायचं दलित बांधवांना एकत्र करायचं अरे आज ओबीसीचं आरक्षण केलं दलितांचा जोशी कायद्यावर होणार आहे आरक्षण झालाय आज पवारांनी एस सी एस टीला निधी दिला नाही महाज्योतीला निधी दिला नाही तुम्हाला एखाद्या गोष्टी ग्रह मानला नाही तुम्हाला एखादा कारखाना दिला नाही तुम्हाला आम्हाला एखादा नित्रांत दिला नाही शोधगिरी दिली नाही पवारांनी पावणे रावणे बघितले स्वतःची जात बघितली स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना एक प्रश्न विचारला होता हा महाराष्ट्र मराठ्यांचा